सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान नाशिक महानगर पालिका साजरा कर स्वच्छते अविभाज्य आरोग्या होी मत जल साठ पर्यावरण व आरोग्या नुकसान होने पास थाम प्लास्टिक, प्लास्टिक पिशवना नहीं कापड़ी किगदी पिशव छोटा बदला फरक पड़े शहरे स्वच्छ व सुंदर होतील चला प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात स्वच्छ नाशिक महानगरपालिका नाशिक तर्फे जनहितार्थ प्रसार शंभर वर्षांपासून हिंदू मुस्लिम एकता आजही कायम पाचोरा तालुक्यातील खडक देवळा खुर्द दे येथील हिंदू मुस्लिम एकतेची परंपरा गेल्या शंभर वर्षांपासून आजही कायम सुरूच आहे आजही हिंदू मुस्लिम बांधव गुणगोविंदाने रमजान ईद हिंदू कुटुंबासोबत साजरा करीत एकीकडे राज्यात जातीय राजकारण पेटलेला असताना मात्र दुसरीकडे पाचोरा तालुक्यातील खडक देवळा खुर्द येथे हिंदू मुस्लिम एकता ही तब्बल शंभर वर्षांपासून हिंदू कुटुंबासोबत रमजान ईद साजरी करण्याची परंपरा आजही टिकून आहे खडक देवळा खुर्द गावचे माजी पोलीस पाटील बाजीराव तोताराम शेलार यांनी सुरू केलेल्या या परंपरेला त्यांचा मुलगा माजी पोलीस पाटील कल्याणराव पाटील शेलार यांनी ती परंपरा कायम ठेवली होती तीच परंपरा आजही यांच्या कुटुंबातील त्यांचे मुलं व नातेवाईक सह शेलार परिवार परंपरा ही परंपरा अखंडितपणे आजही हिंदू मुस्लिम एकता टिकून हे मात्र विशेषच म्हणावे लागेल पाचोरा तालुका संघटक सुधीर यांनी आज खडक देवळा खुर्द दे येथील सर्व मुस्लिम बांधवांना परंपरागत आपल्या घरी बोलावून त्यांचा सन्मान करून त्यांच्यासोबत ईद साजरी केली आहे ही हिंदू मुस्लिम एकतेची परंपरा तब्बल शंभर वर्षांपूर्वीपासून गावात आजतागायत चालू आहे हे हिंदू मुस्लिम एकतेचे परिसरात कौतुक होत आहे मी खडकदेवळा खुर्दे येथील शालेय व्यवस्थापन समिती सदस्य युवा नेते बापू पाटील खडगदेवळा तालुका पाचोरा जिल्हा जळगाव आज सर्वप्रथम या ठिकाणी मुस्लिम बांधवांना माझ्यातर्फे व माझ्या गावातर्फे रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आज खडकदेवळा या गावामध्ये जे शलार कुटुंब आहे या शलार कुटुंबाच्या या ठिकाणी गेल्या शंभर वर्षापासून या ठिकाणी मुस्लिम बांधवांना या ठिकाणी बोलवले जाते या शलार कुटुंबामध्ये बाजीरावबा असतील भास्कर बाबा असतील व माजी पोलीस पाटील कल्याणराव बाबा शेलार असतील व त्यांचे चिरंजीव तालुका संघटक प्रमुख शिंदे सेनेचे सुधीरभू शेलार असतील यांनी देखील या ठिकाणी ही परंपरा चांगल्या प्रकारे जोपासली आहे कारण या ठिकाणी त्यांच्या वडिलोपार्जित बाबा असतील काका असतील व त्यांचे वडील असतील यांच्यापासून जे मुस्लिम समाज यांना या वाड्यावर बोलून एकत्र बसून त्यांचे विचारांची देवाणघेवाण करून व त्यांच्या ज्या समस्या असतील या ठिकाणी या शलार फॅमिलीने या ठिकाणी त्यांच्या समस्यांचा पाडा वाचून त्यामध्ये निवारण देखील केलेलं आहे व या ठिकाणी असं वाटते की ही परंपरा जी शलार फॅमिली आहे हे शलार कुटुंब आहे या कुटुंबाने आजपर्यंत ही परंपरा या मुस्लिम समाजासोबत चालवली आहे व शांततेचा संदेश या समाजामध्ये व गाव गाव या गावामध्ये गावामध्ये नव्हे तर आमच्या या तालुक्यात असेल जिल्ह्यात असेल किंवा राज्यभरामध्ये एकमेव आमचं असं गाव असेल की या गावामध्ये सर्व मुस्लिम समाज व हिंदू समाज हे एकत्र येऊन चांगले विचार मांडण्याचा व या हेतूमागे मागे त्यांचा उद्देश असतो म्हणून ही परंपरा आज नव्हे तर या शलार फॅमिलीने चालवत राहावं अशी मी या ठिकाणी ईश्वराचार्य प्रार्थना करतो व या मु माझं नाव शेख नबाब शेख बाबू तंटामुक्ती अध्यक्ष खडदोडा खुर्द तालुका पाचोरा जिल्हा जळगाव आमचे इथे पारंपरिक विषय एकतेचा विषय चालण्यात आलेला आहे आणि चालू राहणारही आणि हे जे काही मंडळी आमच्या गावातले जे पदाधिकारी लोक आहे आणि मेन वाटेकरी म्हणजे शेलार परिवार यांच्या वडले पाळजीपासून चालत आलेला एकतेचा जो विषय हे खंडित पडलेला नाही आणि खंडित पण पडणार नाही अशी मी देवाचरणे प्रार्थना करतो अशी एक दुवा मागतो का बा असा जे राहायला पाहिजे बा आणि सुदैभ शेलार हे पहिल्यापासून जेव्हापासून त्यांना कळायला लागला तेव्हापासून एकतेचाच विषय ठेवला आहे आणि काही विषय असला तरी ते गावात ते म्हणजे इथेच हे करून टाकता बाक नाही बाकीचं काही ही व्हायला नको पाहिजे आणि ते आतापर्यंत आम्हाला सहकार्य करत आले आणि पुढे पण करणारे आम्हाला त्यांच्याकडून जी असे मी मी अनिब शेख शालेय समिती अध्यक्ष खडगदोळा खुर्द तालुका पाचोरा जिल्हा जळगाव आज आम्ही रमजानचा हा सण मोठ्या उत्साहानं साजरा करत आहे आज आम्ही या गावामध्ये आमचे वडलोपारजी शंभर वर्षापासून एक प्रथा चालू आहे जे हिंदू मुस्लिम हे एक पूर्ण समाज एका ये जागी येतात आणि आमचे जे शे गडकदेवडामध्ये जे शेलार फॅमिली आहे ते अनेक वर्षापासून या आमच्या जे बे भेट होती आम्हाला इथे बोलावतात आणि आमच्याशी एकदम आनंद साजरा करतात व पुरे विचारपूस करतात का बा तुमचं कसं चाललं कसं सण झालं आणि आम्हाला एक प्रेमाचे भावना व्यक्त करतात आम्हाला खूप आनंद होतो इथे आल्यानंतर आम्हाला असं वाटतं काय एक आमच्या भाऊ भाऊ भावासारखे लोकं आहेत बंधूसारखे लोक आहेत आणि आम्हाला एका मनापासून एका असं आनंदानं विचारतात जसं काही फॅमिलीवाले विचारतात त्यांनी अनेक वर्षापासून या गावामध्ये यांचा मोठा कार्य आहे माजी पोलीस पाटील आहेत आणि यांचे बाबा जे होते बाजीराव शेलार यांच्यापासून ही रूढी पद्धत आमच्या गावात चालू आहे आमच्या गावामध्ये याची परंपरा त्यांना आजपर्यंत खंडित पोडू दिलेली नाही आणि तरी पण आम्ही त्यांच्याशी आशा करतो याच्यानंतरही पळणार नाही आणि आम्हीसुद्धा त्यांच्याशी त्याच भावनेनं आणि त्याच आनंदाने मिळतो आज आमच्या या अनेक वर्षापासून चालू असलेली परंपराला आम्ही त्यांचा मनापासून अभिनंदन करतो पुढेही अशी चालू राहणार आहे अशी त्यांच्याशी आशा करतो ईश्वरचरणी मी ही प्रार्थना करतो आणि काही गावात नॉर्मल मी वाद झाला काय झाला असो तर या गावात मिटाडाची भावना ठेवतात आजपर्यंत आमच्या या खडकदेवळा गावातील एकही तक्रार पोलीस स्टेशन वगैरे कुठे गेलेली नाही आजपर्यंत अशी आज कोणतेही भेदभाव व अशी कोणतीही गोष्ट झालेली नाही ज्याच्यापासून आम्हाला असं वाटत असेल का हे आमच्याशी दुजाभाव करत आहे आजपर्यंत यांना आम्हाला प्रेमापासूनच वागले आणि एकता या गावात कायम ठेवली नमस्कार माझे नाव सुधीर कल्याणराव शेलार राहणार खडकदेळा खुर्द तालुका पाचोरा जिल्हा जळगाव आज सर्वप्रथम सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा आणि मला आनंद आहे की आमच्या वडिलोपार्जित आजोबांपासून जी चालत आलेली परंपरा आहे खडकदेवा खुर्दामध्ये ती कुठल्या तालुक्यात माझ्यामध्ये नसेल अशी परंपरा आम्ही म्हणजे सर्व मुस्लिम बांधवांना त्यांचं नमाज पठण झाल्यानंतर सर्वांना आमच्या इथं घरी बोलवून त्यांचा आदर सत्कार विचारांची देवाणघेवाण करून सर्वांची विचारपूस करून त्यांचा सर्व मान सन्मान ठेवत त्याप्रमाणे आम्ही एक परंपरा जोपासली आहे वडिलांपासून आणि आजोबांपासून तीच आज पण जोपासत जोपासली आहे आणि पुढं पण जोपासले राहील त्यामुळे किती वर्षापासून परंपरा चालत आली आहे शंभर वर्षापासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि यापुढे चालू राहील याची ग्वाही मी देतो जागरणस्तासाठी प्रतिनिधी फराज अहमद जळगाव नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन गुईले बॅरेस अर्थात जीबीएस ला घाबरू नका पण दक्षता घ्या पाणी उकळून प्या स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका लक्षात ठेवा अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा चालताना त्रास किंवा अशक्तपणा बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा सार्वजनिक आरोग्य विभाग मनपा नाशिक बारे जनहितार्थ प्रसारित